फिर्यादीचे नाव सैफन मोदीन शेख, वय 49 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 7, किरण नगर, स्वागतनगरजवळ, नई जिंदगी. यांची पत्नी यास्मीन हिने फिर्यादीस, मला तू 70,000 रुपये कधी देणार आहेस? मला देणेकऱ्यांचे वारंवार फोन येत आहेत. तू मला आज पैसे नाही दिले तर मी तुझ्या घरी येऊन गोंधळ घालून तुला व तुझ्या घरच्यांना सोडणार नाही. तुला आज काय ते दाखवते, अशी धमकी देऊन फिर्यादीचे कानाखाली मारल्याने फिर्यादीने चिडून जाऊन आजूबाजूला कोणी नसल्याचे पाहून फिर्यादीचे डावे कमरेला खोचून ठेवलेला चाकू बाहेर काढून पत्नी यास्मीन हिच्या उजव्या गालावरून मानेवर वार केला. त्यानंतर चाकूने दुसरा वार तिच्या डाव्या बाजूकडील पोटात केला. तसेच चाकूने पत्नी यास्मीन हिचे दोन्ही हातांच्या मनगटांच्या नसा कापून ती मयत झाल्याची खात्री झाल्यानंतर फिर्यादी यांनी पत्नी यास्मीन हीच ज्या चाकूने वार केले तो चाकू घेऊन MIDC police Thane येथे हजर झाले आहेत. याविषयीचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिव हे करत आहेत.